नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडीवर. दापोली एस टी आगारात मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवताना वाहकाने दिली चौऱ्याहत्तर वर्षीय आजींना धडक. दोन दशकांनी उघडणार खेडच्या नाट्यगृहाचा पडदा. पेणमध्ये वटपौर्णिमा सण मोठ्या आनंदात साजरा. रोटरी स्कूलचे संगीत शिक्षक अभिषेक जोशी यांनी पेड बाय पेड या लघुचित्रपटाला संगीत दिले, दिग्दर्शन आणि पार्श्वगायन. S S Nikam school Mangaon येथे सुरू होणाऱ्या जेईई नीट फाउंडेशन क्लासेसचे उद्घाटन सोळा जून रोजी. सविस्तर वृत्त. दापोली एस टी आगारात खूप दिवसापासून चालक आणि वाहक यांची हुल्लडबाजी आणि मद्यधुंद अवस्थेत एस टी चालवणे हे प्रकार सुरू होते. आज खेर्डी येथील एका चौऱ्याहत्तर वर्षीय वनिता चोपडे या आजीना दापोली एस टी आगारात वाहकाने मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवताना ठोकर देऊन जखमी केले. हा प्रकार घडल्यानंतर प्रवाशांपैकी कोणीच मदतीला येत नव्हते. या घटनेचा फोन युवा सेना शहर प्रमुख स्वप्नील पारकर यांना येताच त्यांनी शिवसेना शहर प्रमुख प्रसाद रेळेकर आणि शिवसैनिक वाजिद खान यांना सोबत घेऊन त्या आजींना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. आजींच्या पायाला वीस टाके पडले आहेत. या प्रकाराची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी दापोली एस टी आगाराला पत्र देण्यात आलं असून पुन्हा असा प्रसंग निदर्शनास आला तर शिवसेना युवासेना स्टाईलने उत्तर दिले जाईल अशी तंबी देण्यात आली. खेड शहरातील स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र तब्बल वीस वर्षांनी प्रेक्षकांसाठी खुले होणार आहे. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या अथक प्रयत्नांना यश मिळालं असून हे नाट्यगृह रसिक प्रेक्षकांच्या सेवेत पुन्हा एकदा दाखल होणार आहे. गेल्या काही वर्षात सुमारे पंधरा कोटीपेक्षा जास्त निधी खर्च करून या नाट्यगृहाचे नूतनीकरण करण्यात आले आहे. पूर्ण वातानुकूलित असं जगातील दर्जाचे हे नाट्यगृह बनवण्यात आलं आहे. नाट्यगृहाच्या कामाची माननीय रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांनी पाहणी केली. त्यावेळी त्यांच्यासोबत उद्योजक बशीर हजवानी, शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, तालुका प्रमुख सचिन धाडवे, खेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे, वरिष्ठ लिपिक नागेश गोंडले उपस्थित होते.
पेण तालुक्यात वटपौर्णिमेचा सण महिलांनी एकत्र येऊन मोठ्या आनंदात साजरा केला. सकाळपासून महिला वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी नटून थटून घराबाहेर निघाल्या होत्या. वडाची मनोभावे पूजा करून जन्मजन्मी हाच पती मिळून दे अशी प्रार्थना वडाकडे करून वडाला धागा गुंडाळून वडाला फेऱ्या मारून जमलेल्या सुवासिनींना सौभाग्याचा वाण देण्यात आलं. पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. याचे औचित्य साधून व्हायरल इंडियन पार्टी या चॅनलवर पेड बाय पेड हा लघुचित्रपट प्रदर्शित करण्यात आला. यामध्ये रोटरी स्कूलचे संगीत शिक्षक अभिषेक जोशी यांनी या लघुचित्रपटाला सुरेल संगीत निदर्शनाची आणि पार्श्वगायनाची साथ दिली. पेड बाय पेड या लघुचित्रपटाचं सुरेल संगीत दिग्दर्शन आणि पार्श्वगायन केलं आहे. हे कळताच रोटरी स्कूलमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं. सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिषेक जोशी यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. वरदाई चॅरिटेबल ट्रस्ट रोहा यांच्या पुढाकाराने रोटरी प्रतिष्ठान खेड आणि S S Nikam English School and Junior College Mangaon यांच्या संयुक्त विद्यमाने एस एस निकम स्कूलमध्ये सुरू करण्यात येणाऱ्या जेईई आणि नीट फाउंडेशन क्लासेसचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कुणबी भवन मानगाव येथे खासदार सुनीलजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार असून यावेळी महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आणि आमदार अनिकेतभाई तटकरे यांची मुख्य उपस्थिती लाभणार आहे. या शैक्षणिक उपक्रमाच्या शुभारंभ सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन रोटरी प्रतिष्ठान खेडचे अध्यक्ष बिपिनदादा पाटणे आणि मानगाव एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मदन निकम यांनी केले आहे. गृहराज्यमंत्री सन्माननीय योगेशदादा कदम यांच्या आदेशाने युवा सेना नूतन जिल्हा प्रमुख दर्शनजी महाजन यांचा युवा सेना पदाधिकारी संवाद दौरा मंडणगड येथे पार पडला. सदरवेळी जिल्हा प्रमुखांनी पदाधिकाऱ्यांची चर्चा केली. युवा सेनेच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामाचा तसेच सदस्य नोंदणी संदर्भात आढावा घेतला. युवा सैनिक जनसेवेसाठी संघटनेसाठी काम करत असताना संपूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत असल्याचा विश्वास जिल्हा प्रमुखांनी युवा सैनिकांना दिला. खेड गट क्रमांक एकच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन तसेच बक्षीस वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी प्रथम भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना अध्यक्ष अजित मोहिते, श्वेता पवार, तालुका महिला अध्यक्ष स्वाती जाधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. माजी तालुका अध्यक्ष रवी उदय जाधव, भारत शिर्के, भरत पवार आणि कार्यकारिणी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले.
अमोल कांबळे आणि किशोर शिर्के यांनी बुद्ध पूजा पाठ केलं. करिअर मार्गदर्शन करताना सजेली बुटाला यांनी दहावी आणि बारावी नंतर मुलांनी काय केलं पाहिजे, कोणती शाखा निवडल्यास कोणते शिक्षण घेता येते याबद्दल सविस्तर माहिती दिली. तसेच पालकांनी मुलांजवळ कसं राहिलं पाहिजे, तसेच आपल्या गावातच राहून आपल्या खेडमध्ये चांगल्या दर्जाचे शिक्षण पूर्ण करून शिकता येतं आणि शेतीबद्दल मुलांना माहिती करून दिली. शिक्षण क्षेत्रात काही अडचणी आल्या संपर्क करा असे गटाला आश्वासित केले. खेड चाका हे सुशील नंबर एक, चिचघर, कोळकेवाडी या पाचही शाखेतील कार्यकारिणी महिला यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम सुरू करण्यात आला. मुलांना प्रीपेड नोटबुक, फोटोसहित फोल्डर, एक पेन आणि सुजित जाधव यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला पुस्तक भेट दिले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्यात प्रथम आलेल्या विद्यार्थी श्रेयस तांबे यांची आई उपस्थित होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सरचिटणीस अमोल कांबळे आणि अनिलबाई पवार, अध्यक्ष गमरे मानसी शिर्के यांनी केले. या कार्यक्रमास पाच गावातून बहुसंख्येने सभासद उपस्थित होते. शेवटी या कार्यक्रमाचे अध्यक्ष अजित मोहिते यांनी प्रत्येक शाखेला मदत करण्याचे सहकार्य केले. तसेच गटाच्या वतीने धम्मसहल नागपूर येथे जाणार आहे, सहलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन केलं. वटपौर्णिमेचे औचित्य साधून शिवतर रोड येथील नवीन गार्डन येथे दर्शील अपार्टमेंटमधील नागरिक आणि कासारे काका यांच्या संकल्पनेतून एक एक वडाचे झाड लावण्यात आले. यावेळी कासारे काका, विलास देवळेकर, विशाखा देवळेकर, इंगळे वहिनी, कासारे बिल्डर आणि सतीश उर्फ पप्पू चिकणे उपस्थित होते. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या श्री रविशंकर यांच्यामार्फत वीस जून दोन हजार पंचवीस सायंकाळी चार ते सहा या वेळेत खेड येथील काळकाई मंदिर हॉलमध्ये शिवलिंग दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. खेड येथील लोक सोमनाथ गुजरातला जाऊन दर्शन घेऊ शकत नाही, यासाठी काळकाई मंदिर येथे दर्शन सोहळा ठेवण्यात आला आहे. तरी खेडवासी यांनी मोठ्या संख्येने दर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
जय गुरुदेव. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या श्री श्री रविशंकर यांच्यामार्फत शिवलिंग दर्शन सोहळा कोकणामध्ये दर्शनासाठी येत आहे. आपल्या खेडमध्ये दिनांक वीस जून रोजी सायंकाळी पाच ते सहा किंवा चार ते सहा या दरम्यान कालकाई मंदिरामध्ये आपल्या इकडे त्यांच्या हॉलमध्ये दर्शनासाठी येत आहे. तरी मी आपल्या खेडवासियांना सगळ्यांना विनंती करेन की आपण सोमनाथ गुजरातमध्ये जाऊ शकत नाही ते दर्शन घेण्यासाठी, तरी एक हजार वर्षापूर्वी ते जे भंग पावलेलं शिवलिंग होतं ते दर्शनासाठी आपल्या इकडे येत आहे. तरी मी सगळ्या हिंदू बांधव आणि सगळ्या समाजाच्या लोकांना विनंती करेन की हा जो दर्शन सोहळा आहे तो आपण येऊन आपल्या घराजवळ आलेला आहे, तरी आपण सगळ्यांनी त्या दर्शनाचा लाभ घ्यावा आणि शिवलिंग दर्शनाचा सोहळा आपण यशस्वीरित्या पार पाडावा, एवढीच आपल्याला मी विनंती करण्यासाठी इथे आलो आहे.
सन दोन हजार पंचवीसच्या हंगामी पावसाळ्यात अतिवृष्टी, पूर, भूकंप, चक्रीवादळ इत्यादी नैसर्गिक आपत्ती प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि नैसर्गिक आपत्ती उद्भवल्यास करायच्या उपाययोजना याबाबत आढावा आणि नियोजन करण्यासाठी खेड शहरातील आपत्ती काळात मदत करणारे प्रशिक्षित व्यक्ती, कर्मचारी, बोट चालक आणि पोहणारे यांची एकत्रित बैठक मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्या अध्यक्षतेखाली खेड नगर परिषद सभागृह येथे पार पडली. याचबरोबर Deep news संपल्या. धन्यवाद.